नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, एम सी सीचं ऑफिशियली नोटीस आलेली आहे. अगदी तुम्ही डेट पण पाहू शकता. ही नऊ तारखेला नोटीस म्हणजे काल आलेली आहे आणि इम्पॉर्टन्स नोटीस कोणत्या कोणत्या येणार आहेत ते पण अगदी मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. ते व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर एम सी सीकडून ऑल इंडिया कोठामध्ये आपल्याला मध्ये ॲडमिशन्स घ्यायचं असेल तर आपल्याला कोणते कोणते नोटिफिकेशन्स येतात त्याच्याविषयी आपल्याला माहिती असावी. त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर M B B S B D S ॲडमिशनसाठी सुरू होण्याचे संकेत म्हणायला हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो. तर ही इम्पॉर्टंट नोटीस आलेली आहे आणि ती नोटीस अगदी वेबसाईटवरती तुम्ही पाहू शकता आणि ते त्यांनी वेबसाईट पण त्यांनी इथं दिलेली आहे, तुम्ही पहा. Intra M C C dot N I C dot in ह्या वेबसाईटवरती तुम्ही अगदी पूर्णपणे वेबसाईटवरती तुम्ही जाऊन पूर्ण डिटेल्स नोटीस पाहू शकता. तर मी तुम्हाला अगदी ह्या नोटीसबद्दल शॉर्टमध्ये सांगू इच्छिते की या नोटीसमध्ये त्यांनी काय दिलेलं आहे. तर अगदी तुम्ही क्लिअर इथे पाहू शकता त्यांनी काय दिलेलं आहे की एम सी सी आता पूर्णपणे तयारी झालेली आहे एम सी सीची की त्यांनी कधीही अगदी काउन्सिलिंग प्रोसेस चालू करू शकते. तर अगदी हे intra dot M M C C dot N I C dot in याच्यावरती अगदी त्यांनी नोटिफिकेशन दिलेलंच आहे की कॉ डायरेक्शन ऑफ कॉलेज या ठिकाणी त्यांनी कॉलेजला नोटिफिकेशन त्यांनी दिलेलं आहे की सर्व जे काही कॉलेजेस आहेत, अगदी पंधरा टक्के गव्हर्नमेंटचे असू किंवा शंभर टक्के डीम्ड कॉलेजेस असू, ह्या सर्व कॉलेजेसला त्यांनी एक नोटिफिकेशन डायरेक्शन दिलेलं आहे की तुमच्या ह्या सर्व कॉलेजच्या ह्या सीट्स आहेत ह्या तुम्ही अगदी ह्या सीट्स तुम्ही एम सी सीच्या वेबसाईटवरती अपलोड करा. आणि त्या एम सी सीच्या अपलोड करण्याची त्यांनी डेट पण इथं दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. सोळा सात दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला संध्याकाळी सहा वाज सहा वाजण्याच्या आतमध्ये तुम्हाला त्या पूर्णपणे जे काही पंधरा टक्के गव्हर्नमेंट आणि डीम्ड कॉलेजेसच्या जेवढ्या काही सगळ्या सीट्स आहेत पूर्ण भारतभर देशामधून, तर त्याच्यामध्ये अगदी तुम्हाला सोळा तारखेच्या आतमध्ये तुम्हाला तिथे वेबसाईटवरती अपलोड करायच्या आहेत त्या सीट्स M B B S B D एसच्या पूर्णपणे सीट्स. आणि त्यानंतर काउन्सिलिंग ही सोळा तारखेनंतरच आपली चालू होऊन होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अगदी काउन्सिलिंग म्हणजे आपल्याला रजिस्ट्रेशन आपल्याला जे जेव्हा चालू होतात ते अगदी सोळा तारखेनंतर चालू होणार ऑब्विसली, कारण त्याच्यानंतर ते सोळा तारखेनंतर ते जवळजवळ काउन्सिलिंग विदिन टू वीक्समध्ये चालू होण्याची शक्यता आहे. कारणही तसंच आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण आज जी एम पी हायकोर्टची सुनावणी आहे दहा जुलैला जी आहे त्याची सुनावणी आज आपल्याला संध्याकाळपर्यंत त्याचा विषय आपल्याला क्लिअर समजेलच की एम पी हायकोर्ट काय निर्णय घेईल किंवा अगदी सुप्रीम कोर्टला पुढे जाईल की नाही त्याच्याबद्दल पण आपल्याला लक्षात येईल. तर री नीट परत एक्झाम होईल त्या मुलांची का, पुन्हा परत त्या विद्यार्थ्यांसाठी काय सुनावणी ते अलाउन्स करतील ते आपल्याला येणाऱ्या म्हणजे अगदी संध्याकाळपर्यंत आपल्याला लक्षात येईलच. तर विद्यार्थी मित्रांनो, हे अगदी इम्पॉर्टंट नोटीस आलेलं आहे. म्हणजेच आपल्याला सोळा तारखेपर्यंत त्या कॉलेजांना त्यांना सीट्स सबमिट करायच्याच आहेत. किती सीट्स आहेत कॉलेजच्या, गव्हर्नमेंट आणि डीम्डच्या पूर्णपणे मिळून. आणि त्यानंतर दोन आठवड्याच्या आतमध्ये जवळजवळ आपली काउन्सिलिंग प्रोसेस चालू होईल एम सी सीची. तर त्याच्या काउन्सिलिंग चालू होण्याच्या आधी एक जवळजवळ एक आठवडा आधी आपल्याला आणखीन एक नोटिफिकेशन एम सी सीकडनं येत असतं, ते म्हणजे पी डब्ल्यू डी सर्टिफिकेटसाठी. तर जे विद्यार्थी पी डब्ल्यू डीमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक नोटिफिकेशन येतं आणि त्यानंतर ते नोटिफिकेशन आल्यानंतर एक दोन ते चार दिवसामध्ये लगेच एम सी सीच्या पोर्टलवरती आपल्या रजिस्ट्रेशनसाठी नोटिफिकेशन येतं. आणि त्या रजिस्ट्रेशन स्टार्ट झाल्यानंतर अगदी मी तुम्हाला आपल्या या यूट्यूबच्या मार्फत सांगणारच आहे. तर अगदी ऑफिशियली ही नोटीस सध्या आलेली आहे, तुम्ही पूर्णपणे अगदी झूम करून पाहू शकता आणि या नोटीसबद्दल पूर्ण डिटेल्स वाचू पण शकता. अगदी त्या वेबसाईटवर तुम्ही गेला तर तुम्हाला हे डिटेल्स पूर्णपणे लक्षात येईल. तर येणाऱ्या काळामध्ये अगदी जे काही निर्णय आहे एम पी हायकोर्टाचा तो पण आपल्याला लक्षात कळेलच की त्यांनी निर्णय त्यांनी काय दिलेला आहे. आणि त्यानंतर आपली एम सी सीचे रजिस्ट्रेशन चालू होतीलच. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी डीम्डमध्ये सुद्धा तुम्हाला जर कॉलेज चालत असेल आणि कमी मार्क येत आलेले आहेत आणि तुम्हाला एम बी बी एसच करायचं असेल तर तमाम विद्यार्थ्यांसाठी एक न्यूज आहे. तर सध्या साऊथला चेन्नई या ठिकाणी आणि पॉंडिचेरी या ठिकाणी सीट्स बुकिंग चालू झालेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी मार्क कमी आहेत ब आणि जी काही कॉलेजची फीस आहे त्यामध्ये निगोशिएट करून अगदी मी स्वतः येऊन ॲडमिशन्स करून दिलेले आहेत आणि आताही आत्ता सध्या बुकिंग चालू झालेली आहे. तर ज्याही तमाम मी विद्यार्थ्यांना पालकांनाही सांगू इच्छिते की तुम्हाला एम बी बी एस करायचं आहे तर तुम्ही मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनपासून दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंक लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची वर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर मी एक माझा कॉलिंग नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप पण नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल मेसेज करून अगदी तुम्हाला जर एम बी बी एसच ॲडमिशन घ्यायचं असेल, मार्क कमी आहेत आणि जी काही कॉलेजची फी आहे त्यामध्ये निगोशिएट करून जर तुम्हाला ॲडमिशन हवं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं एम बी बी एसचं सी सीट सिक्युअर करू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी मी सांगू इच्छिते की दोनशेपेक्षा कमी मार्क आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी मॅक्झिमम पहिल्याच राऊंडमध्ये तुम्ही अगदी ट्राय करा असं मला वाटते, कारण सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये परत कट ऑफ हा आपल्या हायर साईडला जातो, त्यामुळे तुम्ही पहिल्याच राऊंडला तुम्ही अगदी ट्राय करू शकता आणि तुमचं एम बी बी एसचं सीट हंड्रेड पर्सेंट कन्फर्म करू शकता. तर okay doc okay future doctors, एवढंच मी एक एक नोटीस घेऊन आलेली होती. एम सी सीची ऑफिशियल नोटीस जी आलेली आहे पोर्टलवरती ती अगदी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.